साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली तुझ्यासवे सारे हवेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी तुम्हाला रिक्वेस्ट करेन की प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट्स ऐकून घेतल्याची खात्री करून नक्कीच घ्या. चला सुरुवात करतेय तुझ्यासवे सारे हवे भाग 37. आज मुग्धा आणि श्रीरामचं लग्न होतं. आमदाराच्या नातीचं लग्न म्हणताना देसाई कुटुंबाला लग्नात कसलीच कमी ठेवायची नव्हती. त्यांनी पुण्यातला खूप मोठा हॉल बुक केलेला. हॉल बाहेर श्रीराम वेड्स मुग्धाची मोठी पाटी त्यांच्या फोटोसहित झळकत होती. बाहेरूनही हॉलला महागड्या फुलांनी डेकोरेट केलेलं. हॉलमध्ये जातानाही दोन्ही बाजूंना फुलांची मोठी रांगोळी लक्ष वेधणारी अशीच होती. बाहेर एवढं डेकोरेशन होतं, मग आत तर विचारायलाच नको. सनई चौघड्यांनी दुमदुमलेला हॉल आणि लग्न घाईत दोन्हीकडचे लोक मग्न होते. निशिगंधाच्या फुलांचा मंदसा पसरलेला सुवास मनाला अतिशय तरोताजा करत होता. एकूणच लग्नघाईची चिन्ह सगळ्या हॉलमध्ये दिसत होती. मुग्धाचे खरे वडील मंगेशराव बेल घेऊन लग्नाला हजर होते. तिची आई सोनिया आणि आबाही अगदी आपल्या घरचं लग्न आहे या सैटीत वावरत होते. समरने श्रीरामचं कुटुंब हॉलमध्ये पोहोचताच पहिलं त्या सर्वांशी त्याची ओळख करून दिली आणि त्यानंतर मात्र त्यांचा मान सन्मान आणि योग्य आदर सत्कार करत देसाई कुटुंबाने गोखले कुटुंबाचं जोरदार स्वागत केलं. मगच त्यांचा प्रवेश हॉलमध्ये झाला आणि लग्नाआधीच्या सगळ्या विधींना सुरुवात झाली. श्रीमंत पूजनाचा पहिला कार्यक्रम होता. मुग्धा त्या पहिल्या वहिल्या कार्यक्रमासाठी डार्क ग्रीन कलरची अतिशय सुंदर साडी नेसून आली होती. प्राचीही आज सतत तिच्यासोबत होती. मुग्धाच्या मनात एका बाजूला श्रीराम भेटणार याचा आनंद आणि एका बाजूला समर आणि आईपासून दूर होणार याचं दुःख होतं. जशा कोणत्याही मुलीच्या मनात लग्नावेळी संमिश्र भावना दाटून येतात, त्याच मुग्धालाही आज जाणवत होत्या. तिच्या अतिसुंदर चेहऱ्यावर आज गंभीर भाव दाटले होते. क्वचित प्रसंगी कोणाशी नजरानजर झालीच तर नाही म्हणायला ती गोड स्माईल द्यायची. वहिनी, खूप गोड दिसते आहेस, एवढ्यात श्रुती कानाजवळ येत म्हणाली. Thanks, ती आताही गोड स्माईल देत म्हणाली. आज कोणी ना कोणी तिच्याजवळ येत होतं तिला कॉम्प्लिमेंट द्यायला, कारण ती दिसतच सुंदर होती.
सीमांतपूजन, साखरपुडा आणि त्यानंतर हळदी असं एकापाठोपाठ एक कार्यक्रम चालू होते आणि प्रत्येक कार्यक्रमात सजलेली मुग्धा श्रीरामच्या हृदयाचा ठोका चुकवल्याशिवाय राहत नव्हती. पण का कोणास ठाऊक, नेहमीची बडबडी मुग्धा आज त्याला जरा शांत शांत भासत होती. अधेमध्ये फोटोसाठी पोज द्यायला ती जेव्हा त्याच्या सोबत असायची त्याला तिचं ते गंभीर रूप जाणवत होतं. कदाचित आयुष्यातल्या सगळ्यात मोठा दिवस त्याचं तिला दडपण आलं असावं असं त्याला वाटत होतं. त्यात तोही अबोल. आज बडबडी मुग्धा शांत, मग तोही शांतच होता. मनोमन तिचं ते रूप डोळ्यात साठवत होता. लग्नाआधीचे एक एक विधी संपन्न झाले आणि आता वरातीत सामील व्हायला श्रीराम सोबत वेद एकटाच होता, कारण समर तर मुलीकडून होता ना. आधीच कळकरी नारद वेदला आज चांगलाच चान्स होता श्रीरामला चिडवायचा आणि त्याला ती संधी सोडायची नव्हती. घोड्यावर बसायला चाललेल्या श्रीरामला तो जाता जाता हळूच कानात म्हणाला, श्रीराम नाही म्हणजे सगळं ठीक आहे रे, काय आहे आधीचं ठीक होतं, पण लक्षात घे आता ती IPS आहे, तिच्या हाताला घरातला पॅन नको लागू देऊ हा, नाहीतर टेंगुळ आलेलं सुद्धा कळायचं नाही. यावर श्रीरामला तो सगळाच प्रसंग आठवला आणि हसूही येऊ लागलेला. तो त्याचं हसू दाबत म्हणाला, you don't worry Ved, ती मला मारणार नाही बरं का, मला एवढी खात्री आहे. तसाही माझा चेहरा एवढा वाईट नाहीये. ओ हो का, म्हणजे काय माझा वाईट होता? तो म्हणाला. तसं श्रीराम आणखी हसू लागला. नाही, तू असं कशाला करशील, तसाही शेफ आहेस तर घरातलं तूच बघशील नाही का? ती बाहेर गुंडांना धुवून काढेन, तू घरातली भांडी धुशील हो ना? वेद म्हणाला. आणि आता श्रीरामने त्याच्याकडे जरा बारीक डोळे करत पाहिलं. वेद, यासाठी आमच्याकडे घरात माणसं आहेत बरं का. अरे किती विचार करशील माझा. बरं झालं असेल तुझं तर जाऊ मी आता. जा जा, तशी घाई झाली असेल ना तुला आता. यावर काहीच न बोलता श्रीराम घोड्यावर बसायला निघून गेला. अर्ध्या पाऊण तासाने वाजत गाजत आलेली वरात आता हॉल जवळ पोहोचली. श्रीराम घोड्यावरून उतरून लग्न मंडपाकडे निघाला. मुग्धा तिच्या रूममध्ये तयार होत होती. रेड कलरचा लेहंगा आणि त्यावर घातलेली लांब सागरवेणी आकर्षकरित्या सजवलेली, जणू काही खरंच ती रपुंझल सारखी दिसत होती. तिला दोघी जणी तयार करत होत्या. प्राची तिच्या सोबतच होती. यश काही लग्नाला आला नसल्याचं तिला समजलं. तिने त्यासाठी त्याला कॉल लावला पण तो उचलत नव्हता.
त्याला वाईट वाटत असणार. तिला ठाऊक होतं, त्यामुळे तिने त्याला आग्रह करणं टाळलेलं. खाली अजूनही बोलावलं नसल्याने मुग्धा तिच्या विचारातच हरवलेली. आयुष्याचा सगळा पट तिच्या डोळ्यासमोरून जो जात होता. जन्माला आली ती मुग्धा एक वर्षाने किडनॅप होते. काही काळ त्या अनोळखी व्यक्तीला वडील मानत मोठी होते आणि पुन्हा तिची रवानगी दुबईत होते. तिथेही सगळं अनोळखी अन त्रास देऊ पाहणारे चेहरे. नकळतच त्यांच्यापासून स्वतःला वाचवत पळालेली मुग्धा श्रीरामला भेटते. त्याच्या प्रेमात पडत चाललेली ती अचानकच्या त्यानेच दिलेल्या धक्क्याने कोलमडते आणि पुन्हा भारतात येते. समर आणि त्याच्या आईनं तिला सावरण्याने तिचं आयुष्य बनत जातं. यशच्या मैत्रीने ती काही काळ का होईना सावरू लागली, पण तरीही तिचा हा प्रवास अजूनही थांबला नव्हताच. तिचं धावतं आयुष्य आता कुठे थांबू पाहतंय आणि श्रीराम आयुष्यात येऊ पाहतोय. आता कुठे ती कायमची श्रीरामच्या आयुष्यात स्थिरावणार आहे, पण त्याचं आयुष्य कसं आहे हे ती जाणते आणि तरीही जाणीवपूर्वक त्याच्या आयुष्यात पाऊल ठेवते. मनात ती भीती तर आहेच. हे सगळं निभवायला जमेल ना मला? तिला प्रश्न सतावत होता. श्रीराम हवाय मला सोबत कायमचा. सगळे आहेत तर तोही असायला हवाच ना. त्याच्या सोबतीने जी मजा आहे ती कशात नाही. पण देशही तर महत्वाचा आहे. त्याच्यासाठी देश आणि माझ्यासाठी तो महत्वाचा आहे. But I am proud of him. मी करेन हे सगळं मॅनेज. आता तर माझ्या सोबत आहे ना तो. आत्ताचा क्षण महत्वाचा. तो सोबत असतानाचा तो प्रत्येक क्षण मी एवढा जगून घेईन की तो नसताना त्याची कमी होऊच देणार नाही आणि त्यालाही माझ्यासाठी माघारी परतावं लागेल. ती मनाशी ठरवत होती. एवढाच समर तिला न्यायला आला. मुग्धा चला, लग्न लागायची वेळ झालीये. मागून आलेल्या आवाजाने ती भानावर आली आणि उठून समरला जाऊन बिलगली. हे काय, आता आत्ताच रडून घेणारेस की काय? नाही, असंच. भाऊ कसा असावा ते तुझ्याकडून शिकावा समर दादा. You are best. अगं काय सेंटी मारत आहेस, आणि आत्ताच रडली तर मेकअप खराब होईल तुझा, फोटो कसे येतील बघ. असू दे रे म्हणत तिने हसतच डोळे पुसले आणि त्याच्याकडे पाहिलं. झालं, जायचं का आता? तिने म्हणताच तो तिला खाली लग्न मंडपाकडे घेऊन निघाला. वरून समरसोबत खाली येणारी मुग्धा एक एक पावलागणिक श्रीरामच्या जवळ येत होती. जणू तिचं एक एक पाऊल श्रीरामच्या आयुष्याकडेच येत होतं. ती अतिशय सुंदर दिसत होती. तिला पाहून काय वाटत होतं ते त्या क्षणाला त्याला शब्दातही सांगताच आलं नसतं.
वेडी अल्लड मुग्धा आणि तिचा तो गंभीरतेपर्यंतचा प्रवास आपोआप त्या सेकंदभरात त्या नजरेसमोरून तरळून गेला. आता केवळ एक दोन विधीनंतर ती कायम त्याची होणार होती या विचारानेच मनाच्या प्रत्येक कोपऱ्यात फुलपाखरं उडत होती. विचारात ती कधी समोरच्या पाटावर आली आणि त्यांच्यात अंतरपाट पकडला गेला हेच त्यालाही समजलं नव्हतं. भटजींनी मंगलाष्टके सुरू केली तेव्हा कुठे तो भानावर आला. सध्या तरी नजर झुकवलेली तीच त्याच्या समोर होती. नक्की मनात काय विचार करत असावी असा प्रश्न त्याच्या मनात उठणं साहजिक होतं. समोर मंगलाष्टके सुरू होती आणि बाजूने अक्षतांचा वर्षाव. कधीतरी तो जरा जोरातच लागत होता श्रीरामला. न राहून त्याने बाजूला पाहिलं तर ते वेदचं काम होतं. तुला नंतर पाहतो असं काहीसं ठरवत तो त्याचा मारा सहन करत गालात स्माईल करत होता. एक क्षणाला मंगलाष्टके संपली आणि अंतरपाट हटला. मुग्धा आता त्याच्या समोर होती. दोघांनी एकमेकांकडे पाहिलंच होतं. एवढ्यात भटजींनी एकमेकांना हार घालायला सांगितले. मनात झालेली हलचल सावरत मुग्धा आणि श्रीरामने एकमेकांना हार घातले आणि त्या पोजचे फोटोज कॅमेऱ्यात बंदिस्त होऊ लागले. काही क्षण त्यातच गेले असावेत. थोडंफार फोटो सेशन झालं आणि दोघांना साईडला बसवण्यात आलं. सप्तपदींची तयारी एक बाजूला सुरू होती, पण त्यासाठी काही वेळ होता. तोपर्यंत वेद आणि प्राची एका गाण्यावर डान्स करून दाखवणार होते आणि त्याचसाठी ते दोघंही स्टेजवर श्रीराम मुग्धासमोर आले. मुग्धा आणि श्रीरामसाठी तर हे सरप्राईज होतं. वेदने श्रुतीला खुणावत गाणं लावण्यासाठी इशारा केला आणि काहीच क्षणात गाणं सुरू झालं. आसमां को ज़मीं ये ज़रूरी नहीं, जान ले जान ले, इश्क सच्चा वही जिसको मिलती नहीं मंजिले मंजिले. रंग थे नूर था जब करीब तू था, एक जन्नत सा था ये जहां. वक्त की रेत पे कुछ मेरे नाम सा लिख के छोड़ गया तू कहाँ.
हमारी अधुरी कहाणी, हमारी अधुरी कहाणी. या गाण्यातून वेदने आत्तापर्यंत दोघात घडलेल्या सगळ्याच क्षणांची जणू पुन्हा आठवण करून दिलेली. दोघंही ते सगळं आठवून भावूक झालेले. मुग्धाचा हात श्रीरामच्या हातात कधी आलेला काय माहीत. त्याने तो त्याच्या हातात घट्ट पकडलेला. दोघंही निशब्द झालेले. काय कसं वाटलं श्री? वेद जवळ येत विचारू लागला तसा त्याने तिचा हात सोडला. निशब्द केलंस यार, म्हणत श्रीराम त्याला बिलगला. तुझी अवस्था मला मुग्धाला दाखवायची होती यार, हे फक्त तुझ्यासाठी होतं, तो त्याच्या पाठीवर थोपटत कानात म्हणाला. आणि मुग्धा, that was Shriram, तुझ्या विना असलेला. वेदनं पाहिलंय, प्राची म्हणाली. या I know, म्हणत तीही शांतच झाली. एवढ्या तिकडं सप्तपदींची तयारी झालेली म्हणताना श्रुती त्या दोघांना बोलवायला आली. त्या क्षणाला दोघांचीही नकळत नजरानजर झाली. श्रीरामने आताही तिला पाहत त्याचं नेहमीचं गोड स्मित केलं आणि ते पाहून आताही तिला काहीतरी भेटलंय असंच वाटलं. चल, त्याने खुणावताच ती त्याच्या सोबत पुढच्या क्षणाला सुरू होणाऱ्या सप्तपदींच्या सात वचनात बंधण्यासाठी निघाले. सप्तपदी झाल्यावर काही वेळ फोटो सेशन चाललं. सगळे फॅमिली मेंबर आणि इतर मित्रपरिवारासोबत फोटोज घेतले गेले. सर्वांच्या विशेष आणि गिफ्ट्सचा स्वीकार करून झाल्यावर मात्र त्यानंतर मात्र जेवणाची वेळ होत होती. एक एक करत प्रोग्राम होत होते अन सर सर ते अमूल्य क्षण सरत होते आणि काही कॅमेऱ्यात सुद्धा बंदिस्त होत होते. अन एक क्षणाला मुग्धाला निरोप देण्याची वेळ झाली. मुग्धा समोरच काही अंतरावर समर आणि आई होते आणि तिथेच तिचे आबा, वडील मंगेश आणि आई सोनियाही होती. ती पहिल्यांदा समरकडेच जायला निघणार एवढ्यात आबा तिच्या जवळ येत म्हणाले, मुग्धा बेटा. हो आबा, बोला ना. बेटा, तुझं सगळं आयुष्य खडतर गेलं, पण आता यापुढे तरी आयुष्यात सुखी राहा, हाच तुला आशीर्वाद देईन. हो आबा, नमस्कार करते, म्हणत ती वाकली. त्या आई बाबांकडे जाऊन त्यांच्याही पाया पडली. त्या दोघांनी तिला आशीर्वाद दिले. तिची आई रडत होती, पण ती केवळ सगळं कृत्रिमरित्याच करत होती. तिला शांत करायचा प्रयत्न करत ती पुन्हा आबांसमोर आली. मुग्धा, खरं तर खूप मोठी शिकवण मिळाली बघ तुझ्यामुळे. केलेलं कर्म हे आपल्याला कसंही करून येऊन निवडतं आणि आपल्याकडून त्याचा भोगही भोगून घेतं. मी समजू शकतो, जे प्रेम या दोघांनी ज्या वेळेत तुला दिलं त्यामुळे तू आज एवढी मोठी होऊ शकलीस. तुला त्यांचा ओढा जास्तच असणार आणि हे साहजिक आहे, पण तरीही कधी वाटलं तर आमच्याकडेही येऊन राहू शकतेस. आमच्यासाठी तर तू आमची मुग्धा आहेस. हो आबा, नक्कीच. काळजी घ्या तुम्ही सगळे.
ती आबांना आणि तिच्या त्या आई वडिलांना म्हणाली आणि तिची नजर समरच्या आईकडे गेली. आईने तिला पाहूनच आधीच रडायला सुरुवात केली आहे पाहून ती कसल्याशा ओढीने आईला जाऊन बिलगली. आई, तू नको ना ग रडू, मी इथेच असणार आहे ग. कधी काही वाटलं तर मला कॉल कर, मी भेटायला येईन हा, आणि काळजी घेणार आहे स्वतःची, घेशील ना? आई म्हणाली. समर दादा, जेव्हा कधी घरी येशील तेव्हा तेव्हा मला भेटणार आहेस हा, आणि इथे पुण्यातच राहणार आहेस आपल्या घरी. तूही काळजी घेशील स्वतःची आणि लवकर लग्न कर आता आपल्या आईसाठी. IPS झाली आहेस आता, असं रडत जाऊ नकोस ग, चांगलं नाही वाटत. समर डोळ्यातलं पाणी अडवत हसत म्हणाला. दादा. ती मात्र त्याला हसत बिलगलेली अचानक अनावर होऊन रडू लागली. कितीतरी वेळ शांत झालेली त्याला सोडतच नव्हती. शेवटी त्यानेच तिला कसं तरी बाजूला केलं आणि तिला घेऊन श्रीरामकडे आला. तिचा हात श्रीरामच्या हातात देत म्हणाला, श्रीराम, तू तिच्यासोबत असताना तिची काळजी घेशील हे मला माहिती आहे, पण एवढं लक्षात ठेव, तू कुठंही असशील तेव्हा मात्र तू स्वतःची काळजी घ्यायची आहेस माझ्या या बहिणीसाठी. समरच्या या म्हणण्यावर त्याने हम्म करत होकारार्थी मान हलवली आणि तो तिला घेऊन कारकडे आला. मुग्धा कारमध्ये बसताच श्रीराम आणि त्याच्या बहीण आणि वहिनी मिताली सोबत घरी जायला निघाली. समर आणि आई सोबतच तिचे खरे आई बाबा आणि तिच्या आबांना बाय करून कार पुढे निघून आली तेव्हा कुठे ती भानावर आली. श्रीरामने तिच्या हातात हात गुंफलेला. तिने त्याच्याकडे पाहिलं पण तो तिच्याकडे पाहत नव्हता. एवढ्यात कारमध्ये आधीच सुरू असलेल्या गाण्याचे शब्द तिच्या कानावर येऊ लागलेले. कोई कमी सी थी जीने में, जाना ये हमने कहा, ऐसे मिले हो जैसे हम पे हो मेहरबान ये खुदा, मैं वारी जावा मैं वारी जावा, साथों की होया वे कसूर वे, रब दी मर्जी है अपना ये मिलना, बरसा है हम पे उसका नूर, पिया ओ रे पिया, पिया रे पिया रे पिया. आजचा पार्ट इथंच संपलाय. मुग्धा आणि श्रीरामचं अखेर लग्न झालंय. कसं वाटलं त्यांचं लग्न? ऐकत रहा तुझ्यासवे सारे हवे. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.